आजचा दिसणारा तिरंगा ध्वज येण्यापूर्वी भारताने पाच ध्वज पाहिले. भारताचे झेंडे कसे बदलत गेले तो प्रवास आपण पाहणार आहोत. त्याआधी Vedh dot com follow करा. मंडळी, भारताचा पहिला राष्ट्रध्वज सात ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी कलकत्ता, आत्ताचे कोलकाता येथील पारसी बागान चौकात फडकवण्यात आला. हा तिरंगी ध्वज भारताचा पहिला झेंडा मानला जातो. या ध्वजावर लाल, पिवळा आणि हिरवा असे तीन रंगाचे तीन पट्टे होते. मध्यभागी वंदे मातरम हा शब्द आणि लाल पट्ट्यावर चंद्र सूर्य, तर हिरव्या पट्ट्यावर आठ कमळाची फुले असा हा झेंडा होता. भारताचा दुसरा झेंडा मादाम भिकाजी कामांनी यांनी एकोणीसशे सात मध्ये पॅरिसमध्ये फडकवला. या झेंड्याचा वरचा पट्टा हिरवा, मधला पट्टा पिवळा, तर खालचा पट्टा केशरी होता. केशरी पट्ट्यावर चंद्र आणि सूर्य होते, तर हिरव्या पट्ट्यावर आठ तारे होते. एकोणीसशे सतरा साली लोकमान्य टिळक आणि डॉक्टर ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ यासाठी एक नवीन ध्वज तयार केला. याच ध्वजात पाच लाल आणि चार हिरवे पट्टे एका आड एक या पद्धतीने होते. यापूर्वीच्या झेंड्याप्रमाणे यावर कमळ नव्हती, उलट यावर सात तारे होते. हे सात तारे आकाशातील दिसणाऱ्या सप्तर्षीच्या आकृतीप्रमाणेच झेंड्यावर काढले होते. एकोणीसशे एकवीस साली आंध्र प्रदेशातील बेजवाडा म्हणजे सध्याच्या विजयवाडामध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं. याच अधिवेशन दरम्यान पिंगली व्यंकय्या या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक झेंडा तयार करून तो महात्मा गांधींना दाखवला. या झेंड्यात लाल आणि हिरवे असे दोनच रंगाचे पट्टे होते. त्यामध्ये गांधीजींनी बदल करून पांढऱ्या रंगाचा पट्टा समाविष्ट करायला सांगितला. चरख्याचं चिन्हही या झेंड्यात घेतलं गेलं. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली घटना समिती स्वतंत्र भारताच्या कारभारासाठीचा व्यापक आराखडा तयार करत होती. स्वतंत्र भारताचा झेंडा कसा असावा हा प्रश्नही घटना समितीत चर्चेत आला होता. एकोणीसशे एकतीस साली स्वीकृत असलेला जो झेंडा होता त्यामध्ये चरख्याच्या जागी सारनाथच्या अशोक स्तंभावर असलेलं धर्मचक्र टाकण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर प्रत्यक्षात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारत स्वतंत्र झाला अशी ग्वाही देताना तो दिल्लीच्या लाल किल्ल्यावर फडकावला आणि तो आजही अभिमानाने फडकत आहे.